Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. परंडा तालुक्यातील देऊळगाव येथे झालेल्या अवकाळी पावसानं चांगलाच फटका बसलाय. गावातील सत्तर घरांची मोठ्या प्रमाणात पडझड होऊन नुकसान झालंय. या गावातील पडझड झालेल्या घरांच्या नुकसानीची माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांनी पाहणी केली. त्यांनी सुमारे अडीच तास वाडी वस्तीवरती जाऊन गाय गोठा, विद्युत खांब, जखमी झालेल्या नागरिकांची भेट घेऊन येथील नुकसान झालेल्या घरांची पाहणी करत आचारसंहिता असल्याच्या कारणाने जिल्हाधिकारी यांना भ्रमणध्वनीवर संपर्क करून संपूर्ण घटनाक्रम सांगितला आणि देऊळगावमधील लोकांना धीर देण्याचं काम केलंय. परंडा तालुक्यात सतरा एप्रिल रोजी झालेल्या अवकाळी पावसामुळे देऊळगावात झालेल्या नुकसानीचे पंचनामे सुरू झाले असून प्राथमिक अंदाजानुसार अनिता धनाजी गाढवे, रामभाऊ गणपती बदर, तानाजी बदर यांच्यासह घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. गावातील सत्तर घरांचे अंशतः नुकसान झाले असून घराचे टीन पत्रे उडालेले आहे. नुकसान झालेल्या घरात असलेले धान्य तसेच संसार ओला झाला. येथील जनावरे जखमी झाले. उर्वरित पंचनामे सुरू असल्याचे तलाठी यांनी सांगितले. माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांनी गुरुवारी सायंकाळी देऊळगाव मधील नुकसानग्रस्त झालेल्या प्रत्येक घरांमध्ये जाऊन विचारपूस केली. चार विद्युत डीपी रस्त्यावर कोलमडून पडले होते. यामुळे या गावात लाईट नसल्याने पाण्याचा प्रश्न गंभीर बनला होता. यावर तोडगा काढण्यासाठी माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांनी महावितरणच्या अधिकाऱ्यांना संपर्क करून तात्पुरती लाईटची व्यवस्था करण्याची मागणी केली. पिण्याच्या पाण्यासाठी गटविकास अधिकारी यांना पाण्याचा टँकर उपलब्ध करून देण्याच्या सूचना दिल्या. घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होऊनही संबंधित तलाठी पंचनामे करत नसल्यानं देऊळगावमधील नागरिकांनी पाटील यांच्या पुढे तलाठ्यांच्या तक्रारी पाढा वाचला. यावर जिल्हाधिकारी सचिन ओंबासे, तहसीलदार घनश्याम आडसूळ यांना जातीने लक्ष घालून नुकसान झालेल्या लोकांना मदत करण्यासाठी पंचनामे करण्याचे आवाहन केले. सुमारे अडीच तास डोर टू डोअर फेरफटका मारून नागरिकांना धीर देण्याचं काम माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांनी केले. आचारसंहिता असल्याचे कारणाने मदत करण्यासाठी अडचणी करण्यास येत असल्याचे सांगितले. या गोष्टीचे राजकारण न करता या लोकांसाठी सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे असे ते म्हणाले. यावेळी बंडू बदर, विकास गाडवे, शबीर पठाण, अनवर सय्यद, बुद्धिवान लटके, दादाराव गायकवाड, बंडू रगडे, तुळशीराम हजारे, रामा ढाळे, गणेश पाटील, ऋषिकेश गाडवे यांच्यासह गावातील नागरिक उपस्थित होते.
जे वादळग्रस्त लोक आहेत त्यांचं नुकसान झालेलं आहे, तर काय वाटलं तुम्हाला, किती नुकसान झालंय लोकांचं?
देऊळगावच्या बाबतीमध्ये मी पाहणी करत असताना जवळपास दहा बारा डीपी पडलेले आहे, सर्व्हिस लाईन पडलेली आहे. आज सध्या देऊळगावमध्ये प्यायला पाणी नाही लोकांना, जनावराला पाणी नाही. त्यामुळं सगळ्यात प्रश्न महत्त्वाचा अवघड असा आहे की ह्या लोकांना रात्री वादळ झाल्यापासून प्यायच्या पाण्याची अडचण आहे, जनावराची अडचण आहे. सगळ्यात महत्त्वाचं पहिलं काम केलं पाहिजे एम एस सी बीनं पोल डेप्या उभा करून उद्याच्या उद्या लाईट चालू केली तर पाणी पुरवठा चालू होईल, नाहीतर या गावाला टँकर देऊन सुद्धा टँकर भरायला पंचायत आहे, कुठं भरणार आहे? नॉमिनल टँकर दिला म्हणजे काय झालं? टँकर भरणार कुठं आहे? सोर्स काय? सोर्सच नाही. त्यामुळं उद्या तहसीलदार असतील, मी मगाशी कलेक्टर साहेबाला बोललो, एम एस सी बीच्या सीईला बोललो, युजर टेंडरला बोललो की हा विषय एवढ्याच गावात झालेला आहे. इतकी भयान अवस्था त्या लोकांची झाली. एका म्हातारीला तर लागला, तिला जवळपास बावीस टाके पडले, पोराला वाचवायला गेली तर. अशी भयानक परिस्थिती असताना या शासनाच्या माध्यमातून जास्तीत जास्त मान्य कलेक्टर साहेबांसुद्धा मगाशीच बोलले असतील, त्यांना बोलल्यानंतर की उद्याला सोय होईल असं मला त्यांनी सांगितलेलं आहे. परंतु तातडीनं आपल्याला जर चालू करायचं असेल तर मी लाईनमॅनला चर्चा केली, डोंजावर आपल्याला पाच पोलमध्येच जोडता येतं आहे. उद्याच्या उद्या निम्मा भाग तरी चालू शकतं, पण हे टेप्या उभं करायला चार पाच दिवस लागले तर पाणी पुरवठा तरी चालू होईल ना. त्यामुळं अर्जंटमध्ये पाणी पुरवठा चालू करणं महत्त्वाचं आहे. त्यामुळं उद्याच्याला मी भेटणारच आहे, एम एस सी बीला भेटणार आहे, तहसीलदारला भेटणार आहे, त्यांना पत्र देणार आहे. कारण ह्या लोकांची बघितल्यानंतर नुसतं ऐकून वादळ झालं आहे, पण फॅक्ट बघितल्यानंतर लक्षात येत आहे की नेमकं काय झालं आहे ते. मला सुद्धा फोन आल्यावर बंडूचा की वादळ झालं, पण मी निसर्ग तुम्हाला विचारलं की बाबा तुम्ही म्हणले मला माहिती झालं, पण मला म्हणलं बघितल्याशिवाय आपल्याला बोलता येत नाही अधिकाऱ्याला. त्यामुळं स्वतः पाहणी करून लोकांना धीर देण्याचं काम या प्रसंगी करणार आहे. आचारसंहिता असल्यामुळं जास्त काही मी बोलणार नाही, पण ही या गावावरचं संकट आलेलं सगळ्याच पक्षाच्या लोकांनी संकटाला साथ द्यावी एवढीच विनंती करणार आहे, एवढंच मी सांगणार आहे. त्यात आज या लोकाला घाबरलेले लोक आहेत, घरावरचे पत्रे गेलेले आहेत, पैसे उडून गेलेले आहेत, रानातनं काम करून आणलेले त्या बाईने पैसे ठेवले होते, ते पैसे सुद्धा उडून गेले, काहीतरी सापडले तिला, तिने बाजूवर त्यात पाऊस चालू झाला, ते पैसे भिजले. अशी असताना परिस्थिती शासनालाच अर्जंटमध्ये लक्ष द्यावं हीच विनंती करणार आहे. पंचनामे ज्या माणसाचे नुकसान झाले त्या माणसाचे पंचनामे हवे. शासनाची मदत प्रसंगाला दिली तरच कल्याण आहे. आज त्याला जर देण्याचं आचारसंहिता नसती तर शंभर टक्के माझ्या माध्यमातून पक्षाच्या माध्यमातून काय करता आलं असतं, पण त्यामुळं आम्हाला आचारसंहिता असल्यामुळे आम्हाला मदत पार्टीतर्फे काय करता येणार नाही. पण सगळ्याच पक्षाच्या लोकांनी सगळ्यांनी मिळून या लोकांना धीर देण्याचं काम करावं अशी सगळ्या पक्षाच्या लोकांना विनंती करणार आहे. आणि आज ज्यांनी बघितलं डोळ्यानं त्यावेळेसच त्याला दिसतं की ह्या लोकांवर काय प्रसंग बेतलेला असेल. त्यामुळं मी जी जी घरं बघितली, एक तर विधवा बाई आहे, नवरा मेलेला आहे, एक मुलगी आणि एक मुलगा आहे. तिच्या घरावरची परिस्थिती पत्र तुम्ही बघितले उडून गेलेले, म्हातारीचे बघितलं मी, त्या बाकीच्या ठिकाणचे बघितले, काय अवस्था झाली असेल. त्यांचा परपंच चालवायचं का ते बघायचं, काही परिस्थिती अशी इथं दिवस असे पडलेले आहेत. त्यामुळं तातडीनं तहसीलदार साहेबांनी कलेक्टरकडे रिपोर्ट पाठवून तातडीने या लोकांना पत्रे जे जे गेले असेल त्याला पत्र्याची मदत, त्याला काय गेलं असेल ही मदत शासनाच्या माध्यमातून करावी एवढीच विनंती करणार आहे. जास्त काही मी बोलणार नाही.
नाव अनिता धनाजी गाडवे, देऊळगाव गा देऊळगावमध्ये मी राहते. आणि सर रात्री सव्वा पाच वाजता असंच थोडंसं वारं कावदान आलं होतं, पाऊस पण थोडंसं नाही. नंतर मग साडेपाचला घरं बिरं पॅक केले आम्ही. म्हणलं कुठलं बा घरात शिरतंय वारं हे. पण नंतर साडेपाच वाजता घर उघडलं तर इतकं बाहेर बे बेभान बाहेर बघितलं तर असं सगळं वारं दिसायचं चौकट, कुठं बाहेर जायचं काहीच कळाना नुसतं. मग इथं स्लॅब आहे थोडंसं, ही स्लॅब नाही का इथं, इथं आम्ही दोघं जण थांबलो. आणि वाटायचं मुलगा कुठं बसवावं, ह्या कोटीत बसवायचं कुठं बसवायचं, असं वाटायचं. जीवाचं माझं काही वाटत नव्हतं, पण मुलगा वाटायचं मी कुठं बसू मुलाला. आणि मग कोटी अशी थोडीशी आडवी लावली, तेवढ्या सगळं वरच पत्रे सगळं एकदम सगळंच हे सगळा सापळाच बाहेर जाऊन पडला.
किती नुकसान झालं असेल तुमच्या एक अंदाजे?
सगळंच नुकसान सर, सगळं भिजलंय, सगळं धान्य बिन्य सगळं भिजलंय, काहीच राहिलं नाही सर. ही पण पूर्ण उचकलं होतं, पण ते नंतर पाऊस कमी झाला, वारं कमी झालं की खाली बसलं जाऊन ही पण घर सगळं. नंतर आम्ही बाहेर वारं कमी झाल्यावर मग बाहेर पळालो.
वादळ जोरात होतं का वादळ?
भरपूर वादळ सर, असे पत्र सगळे सगळे रस्त्याने सगळे पत्रे दिसायचे, कुठं जिकडं बघन ना असं बाहेर. आम्ही पण असं वाऱ्याने उडत होतो बाहेर गेलो तर.
पंचनामा झालाय का? तहसीलचे लोक आलते का इथं कोण?
तहसीलचे नव्हते आले, हे आलते आपले ग्रामसेवक आणि ते आलते, सरपंच सर आलते आलते.
अच्छा, काय वाटतं तुम्हाला, काय मागणी तुमची की शासनानं काय तू मदत करावी असं काय तुम्हाला अं, हे?
मागणं तर शासनाला तर दिसतंय माझ्याकडे काय आहे सर, असं मी काय म्हणू शकत नाही, पण सरला सगळ्याला दिसतंय माझ्याकडे काय आहे आज. आणि सगळ्या गावातल्या लोकांनी थोडं थोडं करून दोन वर्षच झालं नीट करून दिलं होतं. मिस्टर वारल्यापासून काहीच नाही सर.
लाईटीचा असा विषय आहे की ही म्हणजे त्यांना जर आम्ही विचारलं की बुवा किती दिवसात चालू होईल, मग त्यांनी सांगितलं की हे लगेच चालू होईल बुवा, तात्पुरतं तुम्ही जोडून देऊ शकतो आम्ही बुवा. पण ते तात्पुरते जर जोडलं तर ही जी साईडच्या ज्या पोल बिल पडलेल्या आहेत का मग तसंच राहणार, ती कोणी बघणार नाही काय नाही त्याला, मग ती उडवा उडवीचा कार्यक्रम होणार आहे. असं ही सगळा राडा आहे. अधिकाऱ्याचा तर काय म्हणजे रिस्पॉन्सच नाही त्याचा. आणि जनावरांचा तर सगळ्यात मेन मेन म्हणजे जनावरांचा लय विषय मोठा आहे. आता सध्या पाणी नाही प्यायला जनावरांना. आणि टँकर जे सांगितलं होता टँकर त्यांनी की टँकर देतो म्हणून दोन तीन वाजेपर्यंत, अजिबात आतापर्यंत टँकर आला नाही काय नाही. ते सगळं तहसीलदार साहेबांनी बी सांगितलं होतं, पण अजिबात नाही, टँकर तर आणखीन बी आला नाही. ही गोष्ट झालेली सा कवा काल सायंकाळी साडेपाच वाजता.
प्रत्येकाला फोन करून हे करून सगळं हे केलं तरी कुणी अजिबात आतापर्यंत लक्ष दिलेलं नाही त्याला.
गाय होती एक, अ, गाय मेली, पुरून बी टाकले पंचनाम्यापूर्वी. उकरून दाखवण्यात काही अर्थ नाही. तलाठी तलाठी काय नुसते सह्या घेऊन घेऊन गेलेत, काय व्हिडिओ शूटिंग काय केलेलं नाही. आणि ते येईपर्यंत काही त्यांनी व्हिडिओ शूटिंग काहीच केले नाही. आमची एवढीच अपेक्षा आहे की फक्त शासनाने मदत करावी.
संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.